महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय माजी मुख्यमंत्री माननीय श्री उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जन्मदिवसाच्या लाख लाख शुभशुभेच्छा. आईसाहेब जिजाऊ आपणास उदंड आयुष्य देवो हीच इच्छा. शिवछत्रपतींच्या आशीर्वादाने गाठावी यशाची शिखरे. आदर्श शंभूचा ठेवता लाभो मस्तकी मानाचे तुरे. साहेब, आपणास वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना वाढदिवसाच्या मंगलमय हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शिवसेना फुलंब्री विधानसभा मतदारसंघ संघटक माननीय श्री अक्षय भैया खेडकर व कट्टर शिवसैनिक मित्रमंडळ फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. तुमच्यासारख्या नेत्याला बघायला आणि तुमच्याकडून काही शिकायला मिळणं हे मी भाग्य समजतो. या वाढदिवसानिमित्त साहेब आपणास लाख लाख हार्दिक शुभेच्छा. महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय माजी मुख्यमंत्री माननीय श्री उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शिवसेना फुलंब्री विधानसभा मतदारसंघ संघटक माननीय श्री अक्षय भैया खेडकर व कट्टर शिवसैनिक मित्रमंडळ फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.